नमस्कार मंडळी जयश्री संगीत साधना यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन प्रेस करा धन्यवाद सोन्याच्या कुंडीत दारी लावली सोन्याच्या कुंडीत दारी तुळसला बीठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली विटूची एकादशी पंढरपुरात सोडली तुळस बाई तुझे काय केले पान तुळस बाई तुझे काय केले पान विठूच्या मंदिरी बाई रंग दिला छान विठूच्या मंदिरी बाई रंग दिला छान सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली भेठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली तुळस ग बाई तुझे काय केले खोड तुळस ग बाई तुझे काय केले खोड देवा विठ्ठलाला केला बसायला पीड देवा विठ्ठलाला केला बसायला पीड सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली तुळस ग बाई तुझी काया केली फांदी तुळस ग बाई तुझी काया केली फांदी विठूच्या पालखीला बाई दिली गदांडी भिठूच्या पालखीला बाई दिली गदांडी सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली भिठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली तुळस सग बाई तुला मंजुळाचा भार तुळस सग बाई तुला, तुला मंजुळाचा भार भिठूच्या गळ्यात शोभतो त्याचा हार भिठूच्या गळ्यात शोभतो त्याचा हार सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली विठूची एकादशी पंढरपुरात सोडली